भारतीयांना सर्वात जास्त जर काय आवडत असेल तर ते म्हणजे एक तर राजकारण आणि दुसरा म्हणजे क्रिकेट. आता राजकारण आणि क्रिकेट या दोन गोष्टींपासून सुरुवात करण्याचं कारण हे, राजकारणामध्ये अलीकडे एक परवलीचा शब्द आहे आणि तो म्हणजे ऑपरेशन टायगर, की टायगरची किंवा वाघाची शिकार करायची आहे. आणि आज दुबईमध्ये हाच शब्द प्रत्येकाच्या तोंडात असणार आहे, कारण आज वाघाची शिकार करायची आणि हे वाघ म्हणजे ज्यांना बांगलादेशी क्रिकेट संघ म्हटलं जातं त्यांचे आज भारतीयांना शिकार करायचे आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे ते म्हणजे दुबईमध्ये खेळल्या जाणाऱ्या भारत आणि बांगलादेश या सामन्याकडे. काहीच क्षणामध्ये या सामन्याला सुरुवात होत आहे आणि याच सामन्याविषयी बोलण्यासाठी हे सामन्याचे डावपेच काय असू शकतात, रणनीती काय असू शकते, संघ निवड काय असू शकते, या सर्व गोष्टींवरती बोलण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत क्रिकेटर नंदू बामणे, ज्यांनी पाच वर्ष विद्यापीठामध्ये क्रिकेट खेळले, त्याच पद्धतीनं पाच वर्ष रणजी ट्रॉफीमध्ये नेटमध्ये ते राहिलेत. बीसीसीआय असेल यामध्ये त्यांनी तीन ग्रेडच्या तीन ग्रेड पास केलेत आणि ए ग्रेडमध्ये सुद्धा ते राहिलेत. एमसीए कडून त्यांनी दोन कॅम्प केले. कोचिंग फॉर क्लासेस हा विशेष प्रकारे त्यांचा त्याच्यामध्ये सहभाग राहिला. अंडर नाईन्टीन ट्वेंटी टू मध्ये ते महाराष्ट्र संघात राहिलेत आणि त्यांचे जवळपास नऊ खेळाडू बीसीसीआयच्या स्पर्धेत महाराष्ट्राकडून खेळत आहेत. तर आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत मधु बामणे. आपण सरांशी बोलूया आणि आजच्या मॅच विषयी काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मॅचकडे जाण्याच्या अगोदर कालचं यजमान असणाऱ्या पाकिस्तानला न्यूझीलंडनं साठ धावांनी मात दिली. कुठे मॅच ही फसली पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून?
माझ्या मते परवा ज्यांच्या मॅचेस झाल्या होत्या त्याच्यामध्ये न्यूझीलंडनं सुद्धा पाकिस्तान हरवलंच होतं.
हा बरोबर.
त्यामुळे पाकिस्तानची टीम तसे त्या मानाने त्या तुलनेनं न्यूझीलंडची टीम स्ट्रॉंग होती आणि त्यांचं कॉम्बिनेशन जे आहे ऑलराऊंडर म्हणा, बॉलिंग अटॅक म्हणा, फिल्डिंग बॅटिंगला ती स्ट्रॉंग होती. आणि माझ्या मते बॅट टॉस जिंकल्यानंतर कॅप्टननं पाकिस्तानच्या ती फिल्डिंग घेतली तर चूक केलेली आहे, कारण मोठा धावसंख्या उभा करून प्रेशर आला पाहिजे होतं, का पाटा विकेट आहे.
हम्म
इंडिया पाकिस्तानमध्ये सगळ्या विकेट्स आहेत, फ्लॅट आहेत सगळ्या, त्यामुळे तुम्ही तीनशे स्कोर केल्यानंतर दुसऱ्या टीमला तो तीनशे स्कोर करणं वन डेला अवघड जातं.
हम्म बरोबर
तर त्यांनी तेच केलं. त्यांनी मोठी धावसंख्या तीनशे पंचवीस केल्यानंतर ती चेस करण्याची तेवढी ताकद पाकिस्तानमध्ये नव्हतीच आहे, कारण का त्यांच्या बॅटिंग साईड बाबर आणि त्यांचा तो कॅप्टन जो किपर आहे तोच जास्त आहे.
बरोबर हम्म
बाकी त्यांच्याकडे टीम विनर असा बॅट्समन कोण मोठा नाही आहे. जसं आपल्याकडं विराट कोहली किंवा हार्दिक पांड्या असेल किंवा खाली तुमचा कॅप्टन रोहित शर्मा वगैरे आहेत, तशा पद्धतीने नाही आहे.
हम्म.
त्यामुळे पहिले फसले म्हणजे त्यांनी बॅटिंग नाही स्वतः करून घ्यायला पाहिजे, चेस करण्याची तिची ती तेवढी लेवल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, बॉलिंग साईड त्यांची जी आहे ना ती फार आता कॉस्टली आहे. त्याला मग आपण म्हणू पकडून टाकणारी बॉलर त्यांच्याकडे तेवढे आता नाही आहेत.
बरोबर. आणि कदाचित याच गोष्टींमुळे काल पाकिस्तान हा पराजयाच्या याच्यात गेला असेल.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
सर, इतक्या वर्षानंतर या स्पर्धा होत आहेत, काही वर्षानंतर या स्पर्धा होत आहेत आणि आज सगळ्यांचंच लक्ष भारत आणि बांगलादेशच्या या सामन्याकडे लागलेलं आहे आणि हे सामने आज दुबईमध्ये खेळवले जाणार आहेत. दुबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनिश्चित असं हवामानाचं वातावरण आहे. कधी पाऊस येतो, कधी थोडासा शिडकावा होतो, काही ड्यूज सुद्धा पाहायला मिळत आहेत. नाणेफेक किती महत्वाची राहणार आहे आजच्या मॅच मध्ये?
आता जे वातावरण जे काय पाहायला मिळतं किंवा ऐकलेलं आहे ते दुबईमध्ये आता गारठा आहे, तसा गारठा आहे.
हम्म.
त्यामुळं आत्ता जी हे सिच्युएशन जी आहे ती फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. असं म्हणू शकत नाही की ते विकेट पाटा आहे किंवा बॉलिंगला किंवा बॅटिंगला आहे.
अच्छा.
ती दोघांनी पन्नास पन्नास टक्के आता बॅटिंगला आणि बॉलिंगला आहे. त्यामुळं माझ्या मते आपण जर टॉस जिंकला तर इंडियानं बॅटिंग करायला पाहिजे. इंडियाची बॅटिंग स्ट्रॉंग आहे. आपण तीनशे प्लस करून गेलो, साडेतीनशे वगैरे, तर ते चेस करू शकत नाही, कारण बांगलादेशची बॅटिंग साईड फार वीक आहे.
हम्म.
त्यामुळं आपण बॅटिंगच घेणार असं घ्यावं असं माझं स्वतःचे मत आहे. शेवटी कॅप्टन काय काय ठरलं, त्यांचा कोच काय ठरलं ते अवलंबून आहे.
कॅप्टन आणि ड्रेसिंग रूम मध्ये काय ठरलेलं आहे? सर, आपण स्वतः कोच आहात आणि कोचिंग फॉर कोचेस या माध्यमातून तुम्ही गेलात.
कोचेस
आता सध्या गौतम गंभीर भारताचा कोच आहे.
हा हा
काय रणनीती असते एखाद्या मैदानावरती उतरण्याच्या अगोदर? आजची जर मॅचचा विचार केला तर गौतम गंभीरच्या मनामध्ये नेमकं काय चाललं असेल?
माझ्या मते गौतम गंभीर आजच्या विषय आहे. आपल्याकडे नाही दोन स्पिनर्स आहेत, जे आपण दोन स्पिनर म्हणजे कुलदीप यादव आणि तुमचा तो वरुण चक्रवर्ती, आणि उरलेले जे तिघ आहेत त्याच्यामध्ये अक्षर पटेल आहे, तुमचा तो हा रवींद्र वॉशिंग्टन सुंदर आणि रवींद्र जडेजा ही स्पिनर न धरता ते ऑलराऊंडरमध्ये धरले जातात.
हम्म. हा, वरुण चक्रवर्ती. हम्म. हम्म. वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जडेजा. हम्म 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 हम्म.
हा विषय आहे.
हम्म.
त्यामुळे तुमची बॅटिंग साईड तर तुमच्याकडे परफेक्ट पाच जणांची ठरलेलीच आहे, ते तुमचे परफेक्ट आहे, त्यात काय बदल होणार नाही.
बरोबर. हम्म.
सहावा तुमच्याकडे नाही फार ऑलराऊंडर म्हणतो हार्दिक पांड्या असेल आणि उरलेले तुमच्या ह्याच्यात तर स्पिनरला हे दोन खेळणार नाहीत, ऑलराऊंडर तिघ आहेत, ते आता ऑलराऊंडर धरलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
यांना अक्षर पटेलला, जडेजाला आणि तुमच्या वॉशिंग्टन सुंदरला हे धरलं जातं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे त्यांना अकरा खेळायला मिळेल. राहिला विषय फास्ट बॉलरचा.
हम्म.
फास्ट बॉलर तुमच्याकडे तीनच ऑप्शन आहेत. एक शमी आहे, दुसरा तुमचा हर्षदीप सिंग आहे आणि तिसरा राणा आहे, हर्षदीप राणा आहे.
हम्म. हर्षजित राणा.
परंतु मला असं वाटतं की एक रायटी आणि लेफ्टी केलं असेल तर शमी बरोबर का नाही हर्षदीप सिंगला खेळवलं तर योग्य होईल असं माझं मत आहे. आणि आत्ताचा इतिहास आत्ता काढला तर इंग्लंड अगेन्स्ट तर राणा हा कॉस्टली दिसलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं आपल्या आता बॅलन्स टीम आहे, एकदम बॅलन्स टीम आहे. म्हणजे बॅटिंग साईड तर कंप्लीट नऊ पर्यंत तुमची आहे आणि जास्त का नाही जास्त स्ट्रॉंग दिसते ते सत्तर टक्के ते टीमला आपल्या चान्सेस जास्त आहेत.
हम्म. बरोबर.
आत्ता आपल्या टीम स्ट्रॉंग आहे.
सर, आता तुम्ही बॉलिंगचा जर विषय काढला असेल तर बॉलिंग विषयी थोडंसं आपण चर्चा करू.
हम्म.
एक म्हणजे आपली सगळी मदार गोलंदाजाची किंवा बॉलिंगची होती ती जसप्रीत बुमरावरती होती आणि जसप्रीत बुमराला आतापर्यंतचा म्हणजे ज्यावेळेस गेली चॅम्पियन्स ट्रॉफी आपण लक्षात घेतोय त्यावेळेस गेले चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एक नो बॉल हा बुमराकडून पडला गेला आणि त्याच्यानंतरचा मग जो इतिहास पाकिस्ताननं घडवला तो आपण बघितला.
बरोबर.
आता तिथून पासून असणारा बुमरा ते आता इथपर्यंत टॉप लेवलला गेलेला बुमरा, त्यानं स्वतःमध्ये बदल घडवले आणि आतापर्यंत ज्या ज्या वेळेस भारत वेगवेगळ्या दौऱ्यांवर गेल्या, मोठमोठ्या आयसीसीच्या स्पर्धा केल्या, त्यावेळेस भारताचं सगळं लक्ष हे जसप्रीत बुमरावरती होतं.
बरोबर.
सध्या बुमरा नाहीये, त्याची जागा आता मोहम्मद शमी घेतोय.
हम्म. बरोबर.
मोहम्मद शमी सुद्धा बऱ्याच दिवसानंतर तो पुनरागमन करतोय, शारीरिक हालचाली असतील किंवा ज्या काही असतील, तर अशा परिस्थितीमध्ये बुमरा नसताना शमीवरती एक मोठी जबाबदारी आहे आणि शमीकडे अनुभव आहे, तर हा अनुभव आज शमीला कामी आणावा लागेल.
नक्कीच, कारण का त्याचा इतिहास काढला तर शमीनं सुद्धा बुमराह एवढ्याच का नाही ताकदीनं आपला परफॉर्मन्स दिलेला आहे इंडियाला. तो तेवढ्या लेवलचा जर नसला तर तो नक्कीच त्या जवळपास जाणार इतपत त्यानं परफॉर्मन्स दिलेला आहे. म्हणजे तुम्ही नाव घेतलं आता फास्ट बॉलिंगमध्ये तर बुमराहचं तुम्ही शमीचंच नाव घेताय, हे लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर. हम्म.
आणि हा ज्या वन डे आहे ते दहा ओव्हरचा स्पेल आहे का तोला त्याला पाच दिवस खेळायचं नाहीये त्या प्लेअरला, शमीला.
बरोबर. बरोबर. हम्म.
त्यामुळे दहा ओव्हरचा स्पेल हा कॅप्टन रोहित शर्मा पूर्ण अभ्यास करूनच त्याचा वापर करून घेईल आणि त्याला सपोर्टिंगला जो फास्ट बॉलर असेल तो बरोबर त्याला सपोर्टिंग करेल.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुमची ताकद त्यानंतरची जी आहे ती स्पिनरमध्ये आहे.
बरोबर. हम्म.
आणि एक तुम्हाला फास्ट बॉलर विचार घेतला पाहिजे हार्दिक पंड्या, हा फार युटिलिटी प्लेअर आहे, बरोबर तो का शमीला तुम्हाला साथ देईल.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
त्यामुळं तुमच्या बुमराची जी नाही आता तुम्हाला कमी महसूस होते ती कमी होईल, त्यामुळं ते बॅलन्स होऊन जाईल शमी आल्यामुळं, पण पडणार नाही.
बरोबर. एकावरतीच कोणावरती जास्त प्रेशर राहणार नाही.
एक नंबर आहे जे बुमराह जास्त पडत होतं ते.
बरोबर बरोबर. महत्वाची गोष्ट म्हणजे सर, जो वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा झाला त्याच्यामध्ये एक नाही हर्षदीपनं खूप छान रीतीने गोलंदाजी केली, डावखुरा गोलंदाज आहे, यावेळेस तो शमी बरोबर असेल आताच्या घडीला आपण असं म्हणतोय, तर एक उजवा आणि डावं हे कॉम्बिनेशन कशा पद्धतीने राहतं?
हे माझ्या तर मते आतापर्यंत त्याला कॅरी केलेला दिसत नाही हर्षदीपला, कायम बाजूला ठेवले.
हम्म. हम्म.
आता परवा या मॅचेस सगळ्या झाल्या, हर्षदीपला खेळायला पाहिजे होत्या, ज्या टी ट्वेंटी पण झाल्या आणि वन डे तीन झाल्या, त्या राणाला खेळवलं.
हम्म. बरोबर. हम्म.
तर माझ्या मते चेंज करून त्यांना हर्षदीपला खेळायलाच पाहिजे होतं, कॅरी करायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
कारण का त्याचं पाहिलं तर मी आत्ताच्या ह्याच्यात फार इम्प्रुव्हमेंट त्यांनी केलेलं आहे. त्यात म्हणजे त्याची लाईन अँड लेंथ असेल, स्विंगमध्ये असेल,
हम्म. हम्म. त्याचा स्पीड पण सुद्धा छान चांगला आहे.
चांगलं केलेलं आहे त्यांना. परंतु मला आवडलं तर आता लाईन अँड लेंथ चांगले पकडले त्यांना आणि स्विंग पण चांगला करतो तो, त्यामुळे त्याला पुश करायला काय हरकत नाही.
हम्म. बरोबर.
शेवटी कसं असते, टीम मिटिंग ज्याला होते किंवा त्यांच्या कमिटी जी असते, कॅप्टन आणि कोच ते ठरवताना ऑन the spot त्यावर निर्णय घेतात.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळं कदाचित त्यांना ते वाटलं असेल की अजून थांबावं, आपण थांबू त्याला आणि दुसऱ्याला चान्स देऊ, त्यामुळे राणा आणला आहे. राणा सुद्धा चांगला आहे, पण तो स्पीड स्पीड जरी असलं तरी मी पाहिलं थोडंसं आत्ता कॉस्टली दिसतो.
अच्छा.
हम्म. आता त्या दुबईच्या विकेटवर तो फिफ्टी फिफ्टी आता कदाचित त्याला पण खेळून जातील, कारण का स्पीड आहे त्याला, वन फोर्टी वन टाकत असतो तो.
बरोबर. बरोबर बरोबर. सर, त्याच्यानंतर मग जे आपण एक नाही फिरकी गोलंदाज आहेत त्याच्यामध्ये मग आता कुलदीपला खेळवायचं की वरुणला खेळवायचं हा एक प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलात की आपल्याकडे जे फिरकी गोलंदाज आहेत त्यांच्याकडे फिरकी गोलंदाज न बघता त्यांना अष्टपैलू म्हणून बघितलं जाईल. मग या ठिकाणी आता मी मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं ह्याला खेळव वरुणला संधी देतील की आणखी कोणाला संधी देतील?
नक्कीच आता या टीममध्ये नक्कीच तुम्हाला वरून एक अकरा असणार आहे आणि त्याबरोबर तुम्हाला तीन ऑलराऊंडर असणार आहे.
हम्म. हम्म.
ऑलराऊंडर मी म्हणतो कारण का रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि तुमचा वॉशिंग्टन सुंदर ही तीन ऑलराऊंडर जाते.
बरोबर.
कुलदीप यादवला चान्स मिळणं अवघड आहे, त्यामुळे तो बाहेर बसेल.
हम्म. हम्म.
त्यामुळे आणि आज दिसतं की हा सुद्धा बाहेर बसेल, वॉशिंग्टन सुंदरला पण बाहेर बसवतील, कारण का तेवढी हे नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दोन फास्ट बॉल झाले आणि दोन ऑलराऊंडर झाले तुमचे, हार्दिक पांड्या एकच आहे आणि दोन तुमच्या एकच स्पिनर खेळला जाईल जो प्युअर झाला जातो वरुण चक्रवर्ती तो, आणि तुमच्या दोन ऑलराऊंडर म्हणून अक्षर पटेल आणि जडेजा खेळत जाईल.
बरोबर. हार्दिक पांड्या आणखी. बरोबर. बरोबर. हम्म. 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 हम्म.
त्यामुळे तुमच्या पाच बॉलर हे झाले, सव्वा तुमचा हार्दिक पांड्या हा तुमचा ऑलराऊंडर झाला जाईल, उरलेले पाच ही बॅटिंग लाईनअप असेल.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याला चान्स नाही आहे. वॉशिंग्टन सुंदर बाहेर जाईल कदाचित आज आणि कुलदीप यादव बाहेर बसेल.
हम्म. अच्छा सर, आता आपण गोलंदाजीविषयी खूप बोललो. चॅम्पियन्स ट्रॉफीचा हा पहिला सामना आज होतोय बांगलादेश बरोबर आणि सगळ्यांचंच लक्ष असणार आहे ते रोहित शर्मा आणि विराट वरती. याचं कारण असं, कारण काही जणांना असं वाटतं की कदाचित पुढच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा दिसणार नाहीयेत. गेल्या काही दिवसांच्या त्या दोघांची बॅटिंगचा जर परफॉर्मन्स बघितला तर कुठेतरी कमी जास्त झालेला आहे. मागच्या वेळेस ठीक आहे, रोहित शर्माने एक शतक मारलेलं आहे, तो आलेला आहे, परंतु ही आयसीसीची एक मोठी चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, काय ते प्रेशर या दोघांवरती असणार आहे?
नक्कीच आता तुम्ही म्हणता ना की पुढच्या वेळेला दिसणार नाही, हा त्यात एक महत्वाचा पॉईंट म्हणजे त्यांचं एज फॅक्टर, दोघांचे सदतीस अडतीस आहे त्या चार, आणि महत्वाचं म्हणजे ही ट्रॉफी जी होती ती चार वर्षांनी होते होते, त्यामुळे पहिला तो पॉईंट घेतला पाहिजे की त्यांचं वय होणार, त्यामुळे त्या एजमुळे ती कदाचित पुढच्या वेळेला असू शकणार नाही.
बरोबर. बरोबर. चार वर्ष नव्हते. बरोबर. हम्म.
राहिला परफॉर्मन्सचा विषय की हे जे काही लोकल देशामध्ये मॅचेस होतात, म्हणजे त्याला आपण वन डे मॅचेस झालेले आहेत, तो आणि I C C मॅचेसना फरक असतो हे नक्कीच आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
जसं आम्ही जे कॅम्प केला त्यावेळेला बलविंदर संधू वगैरे म्हणायचे की रणजी ट्रॉफी आणि टेस्टमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर. हम्म.
ते ॲटमॉस्फिअर फार असतं, त्यासाठी टेम्परामेंट तुम्हाला लागतं.
हम्म.
एक वेळ स्किल कमी असेल चालेल, खरं खेळाडूकडे टेम्परामेंट लागतं.
बरोबर, अगदी बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
ते त्या टेम्परामेंटमुळे ते वरती घेऊन जातील असं मला वाटतं.
हम्म.
त्यात रोहित शर्मा रोहित शर्मा आणि विराट कोहली शंभर टक्के आपला आत्तापर्यंतचा अनुभव आणि त्यांची जी मानसिकता आणि त्यांचं टेम्परामेंट ते ते त्यांना पुढे घेऊन जाणार.
विराट कोहली.
आणि ते त्यांचा मागचा इतिहास जर काढला तर तो नक्कीच I C C ह्या टुर्नामेंटला त्यांनी फार चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे आणि तो विचार करून ते ग्राउंडवर उतरणार आणि स्कोअर करतील असं माझा अंदाज आहे.
सर, रोहित शर्मा आणि विराट कोहलीशी तुम्ही बोलला, टेम्परमेंट खूप महत्वाचं आहे, देशांतर्गत रणजी मॅचेस खेळले पाहिजेत असं सातत्यानं त्यांच्याविषयी सांगितलं जात होतं आणि ते दोघी खेळली सुद्धा, म्हणजे आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीला जाण्याच्या अगोदर सुद्धा एक दोन मॅचेस मध्ये ते खेळले सुद्धा. महत्वाची गोष्ट म्हणजे की रोहित शर्मा हा जो आहे हा आयसीसीचे ज्यावेळेस मॅचेस असतात त्यावेळेस तो तुटून पडतोय, त्याच्यामुळे यावेळेस रोहित कडून काय अपेक्षा आहे या मॅच पुरती?
नक्कीच आहे. आता त्याला कसं झालंय, त्याचा माझ्या मताप्रमाणे त्याची मानसिकता अशी असणार आहे की जसं आपण आर किंवा पार म्हणतो तसं आहे.
<laughs>
त्याला माहिती आहे आपलं शेवटची आयसीसी टुर्नामेंट आहे, आपलं कॅप्टनशिप खाली असणार आहे, त्यामुळे हे विजेतेपद जसं परवा टी ट्वेंटीला मिळवून दिलं तसंच विजेतेपद मिळवूनच आपण दुबईवरून किंवा पाकिस्तानवरून आपण इंडियामध्ये जायचं आहे हे त्यांना मनाशी ठरलं असणार आहे.
क्या बात है.
आणि त्या लेवलची ते त्यांची मानसिकता असते, आपण विचार करू शकत नाही इतक्या लेवलला ते पोहोचलेले असतात.
बरोबर.
कारण का मी सुद्धा काही त्या काही लोकांच्यावर मी वावरलेला आहे, त्यात चंद्रकांत पंडित असेल, किरण मोरे असतील, चसुर्णे यांच्यावर चर्चा करतो केली किंवा याला, तर मी त्या त्यांची मानसिकता फार वरची असते, आपण विचार करू शकत नाही.
बरोबर. हम्म. हम्म हम्म. बरोबर.
त्यामुळे त्यांनी इतक्या वर्ष वीस वीस वर्ष सतरा वर्ष त्यांनी ते त्या वरच्या इंटरनॅशनल लेवलला ते काम करतात. आणि नक्कीच माझ्या मत आहे की ह्या दोघांनी जे काय आता सगळ्यांचा ज्याच्यावर फोकस आहे दोघांच्यावर, तर तो नक्कीच ते चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देतील इंडियाला.
सर, आपण विराट विषयी बोलत आहोत, रोहित शर्मा विषयी बोलत आहोत, परंतु महत्वाचं म्हणजे आपल्याकडे जे ओपनर आहे शुभमन गिल, त्याच्यानंतर विकेट किपरच्या रूपामध्ये के एल राहुल आहे आणि हार्दिक पांड्या आहेत, यांच्या बॅटिंग परफॉर्मन्स कडे कसं बघताय?
शुभमन गिलचं बघितलं तर आता टॉपला तो रेटिंगला या वर्षी आज आलेला आहे.
बरोबर.
त्याचा परफॉर्मन्स काढला वन डे मधला तर सगळ्यात टॉपला आहे, फास्ट त्याने धावा केलेला आहे, त्यामुळं त्याला कॉन्फिडन्स एवढा आहे आणि तो कंटिन्यू स्कोर करायला आहे.
टॉपला आहे, बरोबर. हम्म हम्म.
वन डे मध्ये त्याचा आता परफॉर्मन्स एक नंबरला आहे.
हम्म. हम्म.
टेस्टला विचार कमी केला परंतु टेस्ट वन डेला फार चांगला परफॉर्मन्स देतो तो.
हम्म. बरोबर. हम्म.
हार्दिक पांड्याचा तर प्रश्नच नाही आहे, त्या ऑलराऊंडर आत्ता तर दिसतच नाही मला.
बरोबर. हम्म हम्म.
त्यामुळे हार्दिक पांड्या हा तुमचा मॅच विनर आहे तो, आणि माझ्या मते रवींद्र जडेजा हे नक्कीच मॅच विनर बॉलर तुमच्याकडे आहेत किंवा ऑलराऊंडर आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बॅटिंगमध्ये म्हटलं तर आत्ताच्या या घडीला तुमच्या या दोघांनंतर तुमचा गिल हा तुम्हाला चांगला परफॉर्मन्स देणार आहे. आणि एक मोठा घटक जे आहे जो आत्ता ज्या घेतला श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर ही बॉम्बेचा प्लेअर असा असतात की ते खडूस म्हणतात त्याला, हा त्याच्यामध्ये त्यांना आत्ता पण करून दाखवले, तर तिन्ही मॅचला त्यांना स्कोर करून दाखवलेला आहे, ज्यावेळेला कमबॅक केला त्यांना आत्ता, तर तो एक मोठा घटक आहे की तो शंभर टक्के परफॉर्मन्स देण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
बॉम्बेचे प्लेअर इतके असतात, त्यांना चान्स मिळाला की ते कधी सोडत नाहीत.
बरोबर.
त्यामुळं आता जे जे विकेट असणार आहे हे एशिया ह्याच्यातले आहेत आता दुबईचे पण, त्यामुळं त्या या ह्याच्या विकेटवर नक्की स्कोर करतील असा माझा अंदाज आहे.
हम्म. हम्म.
राहुल हा नंतरचा पाचवा विषय आहे, तर हे चार जण नक्की स्कोर करतील, वरची टॉपची चार जण आहेत ते.
हम्म. बरोबर. सर, आयसीसीची एक मोठी ही ट्रॉफी, चॅम्पियन्स ट्रॉफी, ज्याला मिनी वर्ल्ड कप म्हणतात, भारताची स्ट्रॅटेजी काय असावी, काय असायला पाहिजे? म्हणजे पहिले पंधरा ओव्हर म्हणजे, पण शेवटी हे सगळं नाणेफेकीवरती आहे, स्कर चेस करणार की सुरुवातीला आपण धावसंख्या. समजा भारतानं टॉस जिंकला, पहिली फलंदाजी घेतली, तर भारत सुरुवातीला सावध रीतीनं खेळून बिल्डअप करायला हवं की त्यांनी आल्यानंतर आपला जो नॅचरल गेम आहे तो करायला हवा?
नॅचरल गेम करायला, कारण का आता त्यांचा इतिहास काढला तर रोहित शर्मा असं कधी थांबत नाही आहे. तो पहिल्या जे जे दहा ओव्हरचं जे हे आहे सर्कलचं आहे तो फायदा घेतो तो.
बरोबर. सर्कल.
आणि जर त्याच्या बॅटला बॉल लागला ना, त्याचा दिवस असेल तर मग तो काय इतका स्कोर करून जातो, इतके त्यातला हिटमॅन म्हणतात तसा टाईप आहे तो करून जातो.
बरोबर.
आणि गिल जो आहे तो आपल्या पद्धतीने क्रिकेट खेळतो, तो धाव त्याचं नाही हे जे आहे बॅटिंगची जे मी एक क्लास बघितला, ओघवती बॅटिंग आहे त्याची, म्हणजे असं वाटत नाही की बाबा तो थांबतोय का स्कोर करतोय, परंतु ओघवती बॅटिंग आहे त्याची, स्कोर करत जातोय करत जातोय.
हम्म. हम्म बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. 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 हम्म.
तशीच मी म्हणते इनिंग बिल्डअप करायची तर कॅपॅसिटी सगळ्यात चांगली असेल तर आपल्या विराट कोहलीची आहे.
बरोबर. विराट कोहली दोन्ही पद्धतीने खेळू शकतो, म्हणजे ज्या पद्धतीचं एक नाही संघाला गरज असेल त्या पद्धतीने तो खेळतोय.
विराट कोहली दोन्ही पद्धतीने खेळतो. हा एकदम बरोबर आहे. हो, मला एक सुचवायचं बॅटिंग मधलं जे काही इनिंग बिल्डअप करता यायला पाहिजे, ती जे सुनील गावस्कर वगैरे करत होते, तर सगळ्यात महत्त्वाचं इनिंग बिल्डअप करता यायला पाहिजे.
हम्म. हा, अच्छा.
जसं इम्रान वगैरे म्हणतात की गावस्कर एवढा मी हेच बघितला नाही, प्लेअरच बघितला नाही, तर ते सगळ्यात महत्त्वाचं ते विराट कोहलीकडे बघण्यासारखं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
जो बॅटिंग आल्यानंतर जो बिल्डअप करतोय तो असा नाही करत की मला चार मारला पाहिजे, सहा मारला पाहिजे, असं नाही आहे.
बरोबर. बरोबर.
तो गॅप काढून तो फक्त स्ट्राईक रोटेट करत असतो.
बरोबर.
हे बॅटिंगचं खरं कसं आणि खरं का नाही मर्म काय असेल बॅटिंगचं, तर तुम्हाला इनिंग बिल्डअप करता आला पाहिजे आणि चार सहाचा विचार न करता स्ट्राईक रोटेट करता आला पाहिजे.
बरोबर. बरोबर. हो.
हम्म.
आणि आयसीसीच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आपण नेहमीच बघितलेलं की शेवटच्या दहा ओव्हर जरी भारताकडे असल्या तरी भारताच्या बॅटिंगमध्ये तितकी ताकद आहे की शंभर ते एकशे वीस तीस पर्यंत ते स्कोर मारू शकतात शेवटच्या दहा ओव्हरमध्ये.
हम्म.
आणि विराटचं आतापर्यंत बघितलं की संघाला ज्या ज्या वेळेस गरज आहे, ज्या ज्या पद्धतीची परिस्थिती आहे त्या त्या पद्धतीनं कधी तो सिंगलवरती भर देत राहिला, ज्यावेळेस ठोकायची गरज आहे त्यावेळेस तो ठोकत राहिला. सर, आपण भारतीय संघाविषयी बोललो, परंतु ज्यावेळेस दुबईमध्ये बांगलादेशचा संघ उतरला त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं कॅप्टनला नजमुल हुसेनला शांतोला की कशा म्हणजे कशा पद्धतीने आजच्या मॅचकडे बघताय, तर तो सरळ सरळ म्हणाला, आम्ही फक्त इथं जिंकण्यासाठी आलेलो नाही, तर आम्हाला इथं विजय मिळवायचाच आहे, आम्ही खेळण्यासाठी आलेलो नाही, तर आम्हाला विजय मिळवायचाच आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी मिळवायची आहे. कसं कॉम्बिनेशन बघताय तुम्ही बांगलादेशच्या टीमकडे?
बांगलादेशचे काय की त्यांच्याकडं जरी कुठलंही I C I C सीचं हे नसेल, विजेतेपद, तरी पण त्यांचा परफॉर्मन्स बघितला तर तो ॲव्हरेज असतो कधी पण.
हम्म हम्म
तर ज्या ज्या वेळेला त्यांनी I C सीच्या मॅचेस बघितल्यात, इंडियाच्या अगेन्स्ट त्यांनी चांगला परफॉर्मन्स केला, मागचा इतिहास काढला तर बघितला तर चांगला परफॉर्मन्स केलेला आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मला आज वाटतं की आजची मॅच कशी आहे, पहिली मॅच ही फार महत्वाची असते, कारण का तीन मॅचेस तुम्हाला असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पहिली मॅच तुम्ही जिंकली तर चार पावलं तुम्ही पुढे जाणार, पहिली मॅच हरली की दहा पावलं तुम्ही पाठीमागे जाणार आहे.
बरोबर. बरोबर.
हा महत्वाचा विषय आहे. आणि तुम्ही पुढच्या दोन मॅचला तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्यावर प्रेशर येणार आहे.
हम्म.
त्यामुळे आज आपल्याला विजेतेपद मिळवायला आज जिंकणे हे गरजेचंच आहे, गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मग आपली स्ट्रॉंग बाजू काय, तर बॅटिंग आपली स्ट्रॉंग आहे आणि त्यांची बॉलिंग जी असेल त्याला आपण हे करू छेद देऊ शकतो किंवा त्याला टॅकल करू शकतो, हे मला नक्कीच माहिती आहे.
हम्म.
आणि आपले बॅटिंग साईड नऊ पर्यंत आहे, तो फाटे खालीपर्यंत आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपल्याला तसे काय भीती नाही की विराट लवकर फेल गेला किंवा रोहित गेला तरी खालची बॅटिंग अतिशय चांगली आहे आणि त्यांच्या बॉलिंग साईडला आपण नक्कीच हे करू शकू, तोंड देऊ शकू.
तोंड देऊ शकेल सर. सर, त्यांच्या बॉलिंग लाईनचा जर विचार केला तर ऐकण्यात त्यांच्याकडे तस्लीन अहमद आहे, नाहिद राणा आहे, मुझफ्फर रहमान आहेत आणि त्यातला राणाचं जर स्पीड वगैरे बघितलं तर जवळपास तो कॉन्स्टंट एकशे चाळीसचं बॉलिंग टाकतोय.
स्पीडचा विचार केला तर आतापर्यंत आपण एकशे चाळीसच्या पुढच्या स्पीडला कंटिन्यू चांगले स्कोअर केलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे स्पीडला आपण कमी पडतो हा विषय आता राहिलेलाच नाही आहे.
अच्छा.
हा, त्याच्यापेक्षा स्पीडचं एकशे पंचेचाळीस एकशे पन्नासच्या आपण काय आता उड परवा एकशे पन्नास डावत होता तरी आपण स्कोअर केलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे स्पीडला काही नाही आहे.
हम्म. सर, त्यांच्यामध्ये महत्वाचं म्हणजे जे फिरकी गोलंदाज आहे त्याच्यामध्ये मिराज मेहंदी आणि मोहम्मदुल्ला आहे, यांच्याकडे सुद्धा आज आपलं लक्ष असणार आहे.
मिराज मी पाहिले बॉलिंग त्याची पण ते तर ऑब्रेक बॉलर येतो, परंतु असा फार म्हणजे मोठा क्लास जो आपण पाहिलेला आहे, लायनचा असेल किंवा तुमचा मुरलीधरनचा क्लास आहे, अशा पद्धतीचे काय एवढे मोठ्या क्लासचे ते प्लेअर बॉलर्स नाही आहेत.
अच्छा. हा. बरोबर.
त्यामुळं आपला आत्ताचा बॉलर बॅटिंगचा परफॉर्मन्स बघितला, आपली लेवल पाहिली, दर्जा पाहिला तर शंभर टक्के आपण त्याच्या अगेन्स्ट स्कोअर करू शकतो.
हम्म. सर, मगाशी तुम्ही उल्लेख केला त्या पद्धतीनं की चॅम्पियन्स ट्रॉफी ही नॉकआउट पद्धतीनं आहे, म्हणजे एक जर मॅच तुम्ही हरलात तर तुम्ही एक चार दहा पावलं मागे जाताय आणि एक मॅच जिंकली तर तुम्ही पुढे चार पावलं जातात. आणि या मॅचेसमध्ये आपल्याला एक माइंडसेट घेऊन प्रत्येक टप्प्याला पुढे जावं लागतं. तर याच्यानंतरची जी मॅच आहे ती डायरेक्ट थेट पाकिस्तान बरोबर आहे, ज्याला हाय व्होल्टेज मॅच म्हटलं जाते. तर यासाठी भारत शंभर टक्के विजयाची लय घेऊन पुढच्या मॅच मध्ये पदार्पण करणार. त्याच्यामुळे किती भारताच्या दृष्टिकोनातून ही मॅच महत्वाची असते?
नक्कीच आहे. नाही, कुठलीही मॅच आता ह्या ज्या चॅम्पियन ट्रॉफी आहे प्रत्येक मॅच महत्वाची आहे. त्यातल्या आता पहिली मॅच तर महत्वाची महत्वाची आहेच, मी माझे सांगितलं तुम्हाला.
बरोबर.
तर ही जिंकल्यानंतर पाकिस्तान एक वेळ आपल्याला सोपी जाईल, खरं मला सगळ्यात अवघड टीम वाटते न्यूझीलंड आहे.
<laughs> न्यूझीलंड.
न्यूझीलंड टीम फारच चांगली टीम आहे, आपल्याला ती हे करू शकेल असं मला वाटतंय.
हम्म. हम्म.
आपण बांगलादेश हे करू शकू, पाकिस्तान करू शकू, कारण न्यूझीलंडची टीम मला थोडं स्ट्रॉंग वाटते.
हो, गेल्या काही वर्षातल्या ज्या पद्धतीनं न्यूझीलंडनं कात टाकलेले आहे,
आत्ता त्यांचा परफॉर्मन्स पाहिला एक वर्षाला दोन वर्षाला फारच चांगला आहे.
अगदी कालची सुद्धा मॅच तीनशे वीस पाकिस्तानमध्ये यजमानपद असताना त्यांच्या खेळपट्टीवरती त्यांचे चांगली बॉलिंग अटॅक असताना तीनशे वीस तीनशे वीस स्कोर त्यांनी मारलेला आहे.
हो हो हो.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे.
आणि मला आवडले त्यांचे फास्ट बॉलिंग अटॅक फार हेनरी आणि ते मला फार बॉलिंग साईड आवडणार त्यांची आहे, स्ट्रॉंग बाजू आहे त्यांची आहे, फिल्डिंगला पण चांगलीच आहेत, बॅटिंग तर ती इतकी चांगली आहे त्यांची की ती तीनशे करणार असं वाटतंच.
हम्म. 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 अच्छा.
त्यामुळं न्यूझीलंड हा तिसरी मॅच आहे, पण त्याच्या अगोदर महत्वाची मॅच आहे आपल्याला आहे ती आजची बांगलादेश आहे.
हम्म. सर, आजच्या मॅच मध्ये काय स्कोर अपेक्षित आहे?
हा
जर भारतानं पहिली बॅटिंग घेतली तर काय?
सव्वा तीनशे प्लस प्लस.
सव्वा तीनशे प्लस. आज कोण चमकेल असं वाटतं?
शुभमन गिल, रोहित शर्मा, श्रेयस अय्यर आणि हार्दिक पांड्या.
हा, अच्छा अच्छा. आणि गोलंदाजी मध्ये आज कोण जास्त विकेट्स घेतील?
शमी एक आहे, त्यानंतर माझ्या मते अक्षर पटेल एक आहे आणि वरुण चक्रवर्ती.
हम्म. अच्छा अच्छा. तर एकंदरीतच थोडा वेळ फक्त राहिलेला आहे आणि भारत आणि बांगलादेश या दोघांची भिडंत होणार आहे आणि ऑपरेशन टायगर आज भारत सक्सेस करणार का याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सरांनी या मॅचच्या अनुषंगानं प्रत्येक लहान सहान गोष्टी, आज काय स्ट्रॅटेजी असू शकतं, कुणाला परफॉर्मन्स करायला हवा, बॉलिंगची मदार कोणावरती असेल आणि हे सगळं असताना सर सांगितले की ही मॅच जरी भारत आणि बांगलादेश असेल तरी बांगलादेशला सुद्धा कमी लेखून चालणार नाही, कारण एक मॅच विजय जर झाला तर तुम्ही चार पावलं पुढे जाता, एक मॅच हारलात तर दहा पावलं मागे येतात. त्याच्यामुळे भारताला आज कुठल्याही परिस्थितीत बांगलाच्या वाघांची शिकार करायलाच लागणार आहे. काय होतंय लवकरच आपण बघणार आहोत, पण त्या अगोदर या मॅचचं हे थोडंसं विश्लेषण टीव्ही नेक्स्ट मराठीच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न होता. सर, तुम्ही आलात, या सगळ्या मॅच विषयी बोलत, लवकरच आपण दुसऱ्याही मॅच वरती बोलू, पण तात्पुरतं आपण इथंच थांबू.
Thank you.